मराठा आरक्षणाचा GR काढण्याचा अधिकार मुख्यमंत्री आणि सरकारला नाही, तसंच मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनाही तो नसल्याचा घणाघात Laxman Hake यांनी केलाय. हा GR घटनाविरोधी असून हा GR ओबीसींचं आरक्षण संपवणार आहे. मराठ्यांचं कुणबीकरण सुरू आहे आणि त्याला हा GR म्हणजेच बुस्टर डोस असल्याची टीका Laxman Hake यांनी केली आहे. त्यामुळे येत्या 2 ते 3 महिन्यांमध्ये उरला सुरला मराठा ओबीसी मध्ये सामील झालेला असेल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. झी 24 तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
आरक्षणाचा GR निघतो मराठा आरक्षणाचा, त्याच्याविरुद्ध तुम्ही एकदमच आक्रमक भूमिका घेतात आणि त्याला आक्षेप घेतात आणि तो लागूच होऊ नये कदाचित इतकी टोकाची भूमिका तुमची असते.
खरं तर हा असा GR काढण्याचा अधिकारच मुळात मुख्यमंत्र्यांना नाही, सरकारला नाही आणि विखे पाटील समितीला तर अजिबात नाही.
बरं.
मुळात हे एक्झर्शन हे यांच्या आवाक्याबाहेर जाऊन मुळात रिझर्वेशन संदर्भात असं काही एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन करायचं असेल आणि OBC संदर्भात असेल तर ते स्टेट बॅकवर्ड कमिशनला आहे. मुळात असा GR किंवा एखाद्या आरक्षणाबद्दल छेडछाड करण्याचा अधिकार असा यांना नाहीच आहे. त्यामुळे हा जो GR काढला आहे हा GR पहिल्या ओळीपासून ते शेवटच्या ओळीपर्यंत एवढा याच्यामध्ये विरोधाभास या GRमध्ये आहे. पहिली 2 पानं तर प्रस्तावनेमध्ये गेलेली आहेत आणि 4 ओळीचा जो GR आहे त्या GRमध्ये OBCचं आरक्षण संपून गेलेलं आहे. न्यायालय नाही म्हणतंय आणि तुम्ही GR काढताय, हे घटनाविरोधी आहे, हे OBCचं आरक्षण संपवणार आहे. हे बघा, एका बाजूला असं वाटू शकतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ते गुलाल उधळू शकतात किंवा महाराष्ट्राला जरांगे पाटील म्हणतात कसं मी मिळवून दिलं, त्यांना किती मिळालं ह्याच्यापेक्षा त्यांना तर मिळालंच, कारण आत्ताही कुणबीकरणाद्वारे OBCमध्ये घुसण्याचं प्रमाण ज्या स्पीडनं चालू आहे, हा GR म्हणजे त्याला बुस्टर डोस आहे. येऊ घातलेल्या महिन्यात 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये उरला सुरला मराठा OBCमध्ये समाविष्ट झालेला असेल. न्यायालय नाही म्हणतोय आणि तुम्ही GR काढताय.
मग सरकारची भूमिका तुम्हाला याच्यामध्ये काय खोटी आहे असं म्हणायचं आहे? सर, तुमचं आंदोलन नक्की ओबीसींसाठी आहे, मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे की पवार फॅमिली विरोधात आहे? सरकारने ज्यांना ऑथराईज केलं त्यांनी तिकडे बसून निर्णय घेतला, तो तुम्ही असंवैधानिक म्हणतात. तुमची भाषा अराजकाची नाही का? Laxman Hake यांची आंदोलनं ही स्टंटबाजी असते.
त्यामुळे OBC ज्यावेळी अवकातीवर येईल त्यावेळी मग यांची पळता भुई थोडी होईल.
अवकातीवर येणं म्हणजे काय? पण तुम्हीच ओबीसीमध्ये तुमच्या वक्तव्याने एक प्रकारे फूट पाडताय असं तुम्हाला वाटत नाही का? नक्की Laxman Hake यांना काय हवं?
पण ज्या दिवशी व्यक्त होईल त्या दिवशी हे चिरेबंदी वाडे उद्ध्वस्त झालेले आहेत.